नाही, नेत्यासोबत नाही. माझा मेरिट भारतामध्ये निघालं, एकच तिकीट भारतामध्ये भोकरमध्ये चौदाला माझं आलं. माझी मागणी अर्ज नव्हता, माझी उमेदवार आली. आपण साध सर्वसामान्य माणसं, मी लिहून दिलं, लिहून दिलं, ठीक आहे भाभीला उभं करा, लिहून दिलं. दुसऱ्या दिवशी फोन आला हायकमांडचा, अगदी अहमद पटेल साहेबाचा, तू फॉर्म भर म्हणले जागा रिकामी ठेव. मी म्हणलं माझ्या साहेबाला विचारून करत नाही. ते दिलं, कुठे गेले की चार वर्षे मला साध्या मिटिंगला बोलवलं नाही. मग तुम्ही म्हणाल आता जिल्हाध्यक्ष मी चौदा वर्ष होतो, परत का झाला? कोणी डम्मी अशोक चव्हाण बसून कारभार पाहू नाही काँग्रेसचा, म्हणून मी पुढाकार घेतला. काँग्रेसचं काम, काँग आई वडिलांची सेवा केली तेवढं तेवढीच सेवा मी काँग्रेस पक्षाची केली, अशोक चव्हाणची केली. दुःख झालं, एवढा मोठा माणूस मोठी उडी विड्डा सोडून गेला. सोबतच्या माणसाला सग ज्या लोकांनी यांना मोठं केलं, दलित होते, मुस्लिम होते, हिंदू होते, सर्वांनी मोठं केलं. काय केलं नाही? दोनदा मुख्यमंत्री केलं, काय केलं नाही? पाचदा मंत्री केलं. एखाद्या माणसाला सांगाव, अरे ही का पद्धत आहे का? बेमानी करायची काय हद्द असते, मर्यादा असते. एवढी बेमानी बसमध्ये रेल्वेमध्ये कोणी शेजारी माणूस असला, काही अंतरावर गेला की मग माझ्या गावाला होतो का? अरे तुम्ही सेवा केली बापू वर्षानुवर्षे, मारला उडी गेला. लोकांना राग आहे, लोक म्हणतात सापडलं कसाड्यात. एका एका माणसाला बोल बोलून ते करतात. काय म्हणले? अच्छा अच्छा. एका एका माणसा हो जास्त बोलत नाही आहे. खताच्या किमती वाढल्या, लाईट मिळत नाही आहे. मागच्या ह्याच्यामध्ये बजेट पाहिलं मी केंद्राचं मागचं आणि राज्याचं पाहिलं, आरोग्याला पैसे नाही, शिक्षणाला पैसे नाही, शेत कृषीला पैसे नाही. जास्त बोलत नाही, मागून सगळे उशीर झाला. एकच विनंती करतो उमेदवार साहेबांना, तुम्ही साहेब खासदार तर होता, सदनमध्ये गेल्यानंतर दिल्लीला गेल्यानंतर कृषी खात्याला वेगळं बजेट मागणी करा. मग आग्रह धरा, कृषी खात्याला वेगळं बजेट पाहिजे. आणि राहुल गांधींनी जे परवा आमचा अजेंडा काढला त्याच्यामध्ये सुशिक्षित बेकार विद्यार्थ्यांना वर्षाला लाख रुपये विद्यावेतन, महिलांना वर्षाला एक लाख गरीब महिलांना, आणि स्वामीनाथन जे शेतकऱ्याचा अहवाल आहे त्याचा अंमलबजावणी करणार काँग्रेस, स्वामीनाथनचा करणार, जाती जनगणना करणार. हे जे मुद्दे आहेत या देशातल्या जनतेच्या हिताचे आहेत, ते राहुल गांधींनी जाहीर केले. स्वामीनाथांना भारतरत्न दिलं, परंतु त्यांनी जे शेतकऱ्याच्या शिफारस केल्या त्याची अंमलबजावणी मोदी करत नाही आहेत. पंडित बोलले होते पहिल्या एकोणीसशे चौदाच्या विधानसभेमध्ये, आम्हाला निवडून द्या, आम्ही स्वामीनाथनचे जे अहवाल आहे त्याची अंमलबजावणी करू. त्यांनी दहा वर्ष केल्या नाही.